लाडकी बहीण योजना आणि लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आलेली आहे आणि अशा प्रकारची गुड न्यूज जी आहे स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः थोड्याच वेळापूर्वी दिलेली आहे. आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर ही अपडेट तुम्हाला देण्यात येत आहे. बघा, मी यापूर्वी कालच तुम्हाला सांगितलं होतं की की के वाय सीच्या मुदतवाढ संदर्भात एक कोटी लाभार्थ्यांची के वाय सी करणं अजून बाकी होतं, एक कोटीच्या जवळजवळ, आणि त्यामुळेच एकंदरीत जे आहे के वाय सीला मुदतवाढ मिळालेली आहे. होय, के वाय सीला मुदतवाढ मिळालेली आहे म्हणजे के वाय सीची तारीख आता वाढवण्यात आलेली आहे. पूर्वी अठरा नोव्हेंबर ही शेवटची तारीख होती, पण मात्र आता कोणती तारीख स्वतः सांगितले राज्याच्या महिला बालविकास मंत्री, अगदी कमी शब्दामध्ये सांगतो बघा, थोड्याच वेळापूर्वी त्यांनी ती माहिती दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की एकतीस डिसेंबर ही आता नवीन तारीख असणार आहे. एकतीस डिसेंबर एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही नवीन तारीख असणार आहे, म्हणजे दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला के वाय सी करण्याची मुदत वाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या ज्या लाभार्थ्यांनी अजूनही के वाय सी केली नसेल त्यांनी आता मात्र के वाय सी करून घ्या. जे एक कोटी लाभार्थी त्यांनी असं नाही समजायचं की के वाय सी केल्यामुळे जे आहे आम्हाला परत मुदत वाढ मिळेल, आता ते परत परत होईल काही शक्य नाही आहे. त्यामुळे शक्यतो सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे की तुम्ही के वाय सी करून घ्या. त्याचसोबत राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आणखी एक गुड न्यूज दिलेली आहे की विधवा, एकल, घटस्फोटित ज्या महिला आहेत, त्या ज्यांचे वडील नाही आहेत किंवा पती नाहीत, अशा महिलांसाठी अवश्य ते बदल पण करण्यात आले आहेत. म्हणजेच त्यांच्या के वाय सीचा देखील प्रश्न सुटणार आहे. आता तुम्ही म्हणाल की त्यांना काय काय करायचं आहे, तर त्यावर मी सविस्तर तुम्हाला उद्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. त्यामुळे काही चिंता करू नका. अगदी सविस्तर ज्यांना दुसऱ्या आधार नंबरचा प्रॉब्लेम आहे त्यांनी जो आपला व्हिडिओ पडणार त्यावेळेस त्यांना खात्री होणार की अशा अशा पद्धतीने आता आम्हाला पुढचा मार्ग उपलब्ध करून दिलेला आहे सरकारने. त्यावर मी सविस्तर बोलणार आहे, पण तुर्तास तरी चांगली गुड न्यूज ही आहे, एकतीस डिसेंबर ही ज्या ज्या लाभार्थ्यांनी के वाय सी केली नाही, कारण बरेचसे लाभार्थी होते ते म्हणत होते की के वाय सीची मुदत वाढायला पाहिजे, आमची तांत्रिक कारणामुळे के वाय सी नाही झाली, वेबसाईट चालू नाही वगैरे वगैरे असे कारणं देत होते. पण वेबसाईट चालू आहे आणि एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे के वाय सी करून घ्या. ही अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे की ज्या ज्या लाभार्थ्यांनी अजून पण के वाय सी केली नव्हती त्यांच्यासाठी. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. तुमच्या मनामध्ये या व्यतिरिक्त पण काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.